जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. पाहूया महत्वाची बातमी. यावल येथे साखरपुड्यात लग्न लावून समाजाला आगळावेगळा संदेश. इतरत्र खर्चाला फाटा देत साध्या पद्धतीने झाले लग्न. साकळी येथील सय्यद तय्यब सय्यद ताहेर हे आपल्या मुलाच्या साखरपुड्यासाठी आले असता नातेवाईकांच्या आपसी सहमतीने आदर्श विवाह घडवून आणला. 20 मे 2025 रोजी मूळ साकळी येथील रहिवाशी आणि हल्ली यावल येथे वास्तव्यास असलेले सय्यद तय्यब व त्यांचे घरची मंडळी यावल येथील रहिवासी शेख तन्वीर अहमद यांच्या घरी विवाहासंबंधीची बोलणी करण्यासाठी आले होते. पण तेथे काही प्रतिष्ठित मंडळींनी व सगळे संबंधींनी आपसात बोलणी करून साखरपुड्यातच लग्न लावून देण्याचा सल्ला दिला आणि वर व वधू पक्षाने लगेचच होकार दिला आणि साखरपुड्याचे रूपांतर लग्नात झाले आणि सय्यद शहजाद याचा विवाह शेख तन्वीर अहमद यांची कन्या सानिया शेख हिच्याशी करण्यात आला. यावेळी एजाज मलिक जळगाव, डॉक्टर करीम सालार, अध्यक्ष इकरा एज्युकेशन सोसायटी जळगाव, फैसल मलिक, बिट्टू सालार, अशफाक सेठ जळगाव, निसार सेठ चिनावल, हयात सेठ चिनावल, असलम सर साकली व इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी सय्यद तय्यब व शेख तन्वीर दोघे कुटुंबांचे नातेवाईक हे उपस्थित होते. सय्यद तय्यब सय्यद ताहेर हे मुस्लिम पंच कमिटीचे अध्यक्ष तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य आहेत. यांनी केलेले हे उत्कृष्ट कार्य व प्रेरणादायी कार्याचा कौतुक होत आहे. NEWS ANY TIME साठी जावेद शेख यांची रिपोर्ट.